नमस्कार, मी आयुर्वेदाचार्य राम आहेर. आज आपण निलेशजी सावंत सर, दोंडाईचा, जिल्हा धुळे, यांना संजीवनी ज्यूसचा व्हेरिकॉन्स व्हेन्सवर खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. मागील 5 ते 6 वर्षापासून त्यांना व्हेरिकॉन्स व्हेन्सचे खूप कॉम्प्लिकेशन आहे आणि आता त्यांच्या तोंडूनच आपण त्यांना कसा रिझल्ट आला ते ऐकणार आहोत. सांगा.
नमस्कार.
बघा.
मी अगोदर व्हेरिकोन्ससाठी नाशिकची ट्रीटमेंट होती माझी, नम्मा होमिओपॅथीची. परंतु मला माझ्या बहिणीने या प्रोडक्टबद्दल सांगितलं. मग हे संजीवनी ज्यूस घेतलं तेव्हापासून मला फरक जाणवायला लागला आणि महिनाभरातच मला जवळपास 50% रिझल्ट मिळाला. याच्याने बऱ्यापैकी ते व्हेरिकोजच्या नसा ज्या होतात किंवा हे होतं ते सगळं बऱ्यापैकी एकदम क्लिअर झालेलं आहे आणि हे 100% याच्यावर काम करतं आहे. परत भरपूरच्या बाकीच्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी होत्या, स्किनचे जे प्रॉब्लेम होते, हे होते, ते याच्याने सगळे बरं होऊन गेलेले आहेत आणि याच्याने ॲक्टिव्हपणा यायला लागून गेलेला आहे. थकवा जो जाणवतो ना आपल्याला, तो थकवासुद्धा कमी होऊन गेला आहे. याच्याने जाणवणं ॲक्टिव्हपणा येऊन गेलेला आहे.
म्हणजे हे लोकांनी वापरलं पाहिजे.
हे 100% वापरलं पाहिजे, एकदम चांगलं आहे आणि आयुर्वेदिक असल्या कारणाने कुठल्याच प्रकारचा साईड इफेक्ट होत नाही आहे. आणि आमच्या घरामध्ये भरपूरचे लोक आता सगळे लोक घ्यायला लागले जवळपास.